मित्रो नमस्कार. तुम्ही पाहताय aakar digi9 आणि aakar DG9वरच्या saturday club या विशेष सेगमेंटमध्ये आपण नेहमीप्रमाणे मुंबईतल्या स्टुडिओत नसून दुबईत आहोत आणि दुबईत मराठी माणसांच्या दुबईतल्या यशस्वीतेबद्दलचा जो त्यांचा प्रवास आहे तो जाणून घेण्यासाठी खास करून हा dubai दौरा. त्या दौऱ्यात आपण अनेक मराठी उद्योजकांना भेटलो जे मुंबईतून, महाराष्ट्रातून दुबईत येऊन आपला उद्योग व्यवसाय इथे त्यांनी उभा केला आहे. आणि निव्वळ उभा केला आहे असं नाही म्हणता येणार, त्यांनी एक उदाहरण आपल्यासमोर उभं केलं, एक आदर्श निर्माण करून ठेवला आहे. त्या आदर्शाच्या प्रभावाखाली येऊन किमान आपल्या मराठी तरुणांना स्वतः आपण काहीतरी उद्योग व्यवसाय करावा अशी एक आंतरिक उर्मी निर्माण व्हावी यासाठीच हा गप्पांचा कार्यक्रम आहे. तर मी अगदीच औपचारिक गप्पा मारणार आहेत. माझ्यासोबत आहेत sudhir bane, जे मुंबईतून दुबईत आलेत आणि दुबईत आल्यानंतर त्यांनी नोकरी, व्यवसाय असा जो काही त्यांचा प्रवास आहे तो आपण त्यांच्याच तोंडून त्यांच्याच शब्दात ऐकणार आहोत. कारण कसं आहे की ही जी काही गाथा आहे, त्यांचा जो काही हा खडतर प्रवास आहे म्हणा किंवा त्यांनी त्यांच्या कौशल्यावर, अंगीभूत कौशल्यावर जो इथे येऊन हा एवढा डोलारा उभा केला आहे तो कसा आणि त्याबद्दल त्यांचं नेमकं ते समाधानी आहेत का, त्यांच्या मनात काय चाललं आहे आज, ते सगळं जाणून घेण्यासाठी आपण त्यांच्या घरी इथे उपस्थित आहोत. सुधीरजी, मला सांगा, तुम्ही मूळचे मुंबईचे, तर तुमचा हा सगळा ह्या आता तुमची जी कंपनी आहे roots future technical services LLC, आपल्याकडे LLP असतं काहीतरी, इकडे LLC आहे. तर ही कंपनी स्थापन होण्याआधी तुमचा या सगळ्या क्षेत्रातला अनुभव काय? म्हणजे मुंबईत तुम्ही या क्षेत्रात होता की आणखी काही वेगळं करत होतात? मुंबईतून दुबईत येण्याचं प्रयोजन काय? ह्या सगळ्या मागची काहीतरी एक कहाणी असेल तर ती आमच्या प्रेक्षकांना ऐकायला नक्की आवडेल.
प्रथम नमस्कार तुम्हाला आणि दुबईत तुमचं स्वागत. तुम्ही एवढ्या लांबून दुबईत अशी एखादी सेगमेंट कव्हर करताय हे ऐकून आम्हाला फार बरं वाटतंय. तुम्ही जसं म्हणालात की मी मुंबईचा मूळचा, बॉर्न अँड बॉटअप मुंबई, त्यामुळे मुंबई आमच्या आतून कधीच बाहेर येऊ शकत नाही. मुंबई आतच आहे. Though you are outside Mumbai, Mumbai is inside you, असा तो प्रकार आहे. मुंबईत माझं इंजिनिअरिंगचं शिक्षण जे आहे ते विवेकानंद कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमधून झालं. 2000 साली चेंबूरच्या, हो चेंबूरच्या, चेंबूर सिंधी सोसायटीमधून 2000 साली मी पासआउट केलं आणि त्यानंतर छोटे मोठे जॉब्स करत मी हळूहळू सीमेन्सपर्यंत पोचलो.
चेंबूरच्या. ओके.
माझं बॅकग्राऊंड जे आहे ते इन्स्ट्रुमेंटेशन इंजिनिअरिंगमधून आहे आणि माझं स्पेशलायझेशन जे आहे हे प्लांट ऑटोमेशनमध्ये आहे. तर PLC, SCADA, DCS या सगळ्या गोष्टींमध्ये माझं प्रावीण्य आहे. मी स्वतःला किंवा माझ्या कामांमध्ये त्याचं एक्सपर्टीज दिसून येतं.
सिमेन्समधून काम करता करता मी माझा स्वतःचा व्यवसाय तिथे चालू केला. तिथे साधारण एक 7 ते 8 इंजिनियर्स होते माझ्याकडे आणि व्यवसाय माझा चांगला चालला होता. पण मुंबईच्या व्यवसायात किंवा इंडियामध्ये व्यवसायात असं आहे की तुम्हाला 24 तास द्यावे लागतात दिवसाचे, आठवड्याचे 365 दिवस तुम्हाला खर्च करावे लागतात. आणि ते करता करता कुठेतरी माझ्या असं लक्षात यायला लागलं एक साधारण 3-4 वर्षाने की मी सारखा साईटवर जाणं, कारण आमचा कामाचं स्वरूप असं आहे की तुम्हाला सारखं प्लांट असल्यामुळे साईटवर जायला लागतं किंवा प्लांट जिथे असेल तिथे जावं लागतं. मग ते इंडियात असतील किंवा कुठल्या कंट्रीजमध्ये असतील तर तिथे तुम्हाला सारखा प्रवास करायला लागतो आणि तिथे जाऊन ती कामं करायची आहेत. त्यामुळे घरचा वेळ माझा दिवसेंदिवस कमी होत गेला आणि तो ऑलमोस्ट क्लोज टू झिरो होता. या सगळ्या गोष्टींमध्ये माझं लग्न झालं, माझी पहिली मुलगी स्वरा ती आमच्या आयुष्यात आली. त्याच्यानंतर तिच्याकडे बघून मला असं वाटायला लागलं की आपण हिला वेळ देऊ शकतच नाही. आणि त्याच वेळेला दरम्यान मला आठवतं 2009 साली का 2010 साली सलील कुलकर्णींचं एक गाणं आलं होतं, दमलेल्या बाबांची व्यथा.
दमलेल्या बाबाची.
तर त्याच्यातलं ते गाणं ऐकून त्या गाण्याचा माझ्या आयुष्यावरती खूप मोठा फरक पडला. म्हणजे मी कधीही घरी यायचो तेव्हा माझी मुलगी नेहमी फोनवर मी समोर असताना सुद्धा अशी म्हणायची की अरे पप्पा तू कुठे आहेस. म्हणजे तिच्यासाठी वडील हे फोनवर बोलणारी व्यक्तीच आहे, समोर बसलेला माणूस नाही. म्हणजे हे फार शॉकिंग होतं माझ्यासाठी. आणि मग हळूहळू आम्ही विचार करायला लागलो की बाबा ह्यातून आपल्याला मार्ग काढायला लागेल, कारण मुलांना सुरुवातीच्या वेळेत जर आपण अटॅचमेंट नाही दिली तर नंतर you will be taken only as a money printing machine. तर ते आम्हाला नव्हतं करायचं. म्हणून मग आम्ही ठरवलं की चला आपण काहीतरी याच्यातून पर्याय शोधू. आणि त्याच दरम्यान मला दुबईच्या एका नोकरीची संधी आली आणि दुबईत एमिरेट्स ग्लोबल अल्युमिनियम म्हणून एक मोठी कंपनी आहे, ते स्मेल्टरमध्ये आहेत, अल्युमिनियम स्मेल्टरमध्ये. तिथे मला नोकरीचं प्रयोजन मिळालं.
तर दुबईत आल्यानंतर पहिली नोकरी केली तुम्ही.
हो, दुबईत आलो मी तेव्हा नोकरी केली, कारण दुबईचं मी एकदा दोनदा साईटसाठी त्याच्या आधी येऊन गेलो होतो, त्यामुळे dubai काय आहे याचा थोडाफार अंदाज होता. पण ते 7-8 दिवसासाठी सारखं म्हणजे येऊन जाणं, त्याच्या पलीकडे काही नाही. म्हणून मी म्हटलं आधी जाऊन तर बघूया काय आहे कसं आहे. दुबईची नोकरी मिळायचं पण कारण म्हणजे कसं झालं की माझ्या कंपनीतर्फे माझ्या इंजिनियर्सचे CV मी पाठवले होते, कारण त्यांना कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती इंडियाच्या एका कंपनीला काम द्यायचं होतं. तर त्यांनी माझ्या 6पैकी 4 इंजिनियरचे CV reject केले इंटरव्ह्यू घेऊन. मला प्रश्न पडायला लागला की बाबा ही कुठली कंपनी आहे की 4-4 CV माझे रिजेक्ट होत आहेत. म्हणून त्याच्या दुसऱ्या टर्मला मी माझा CV दिला आणि म्हटलं माझा इंटरव्ह्यू घेऊ दे त्यांना. माझा CV obviously तो क्लिअर झाला आणि त्यांनी मला सांगितलं की ठीक आहे, तुम्ही तुमच्या कंपनीला आम्ही कॉन्ट्रॅक्ट देतो. पण ते जे इंटरव्ह्यू घेणारे होते त्यांनी मला पॅरलली असं म्हणाले की तुमच्यासारखा माणूस जर आमच्याकडे कामाला आला तर फार जास्त बरं होईल.
मग तिकडनं ती चक्र सुरू व्हायला लागली. म्हणजे मी असं प्लॅन नव्हतं केलं की तिकडचा धंदा बंद करायचा आहे किंवा तो सोडायचा आहे, कारण 6-8 माणसं जेव्हा आपल्याकडे असतात तेव्हा 6-8 परिवार आपण चालवत असतो. तर ते परिवार असेच सोडून येता येणं असं काही ठरलेलं नव्हतं माझं. मग मी आणि माझ्या बायकोने आम्ही याच्यावरती विचार केला की हे कसं करायचं, काय करायचं. मग त्याच्यात आम्ही असं ठरवलं की चल एकदा जाऊन बघून तर येऊया काय आहे, नाही वाटलं तर 6 महिन्यांनी परत येऊ. असं करून मी तिकडनं इथे आलो आणि माझी बायको तिकडचा माझा व्यवसाय सांभाळत होती. तिकडनं निघताना आम्ही काय केलं की जे इंजिनियर्स होते त्यांना हळूहळू माझेच जे क्लायंट होते त्यांच्याकडे मी पोस्टिंग करून त्यांना तिथे कामाला लावून दिलं. म्हणजे ते त्यांच्या जागी सुखरूप पोचले. इथे मी आलो, 6 महिने मी ते थांबलो. तर इकडच्या कामाचं एक स्वरूप आहे, म्हणजे इंटरनॅशनल पॅटर्न असल्यामुळे तुम्हाला 8 ते 4 ड्युटी आहे. 4 नंतर सहजासहजी तुम्हाला कोणी फोन करणार नाही, कारण लोक तो प्रोटोकॉल पाळतात. प्रत्येकाची प्रायव्हसी आहे, प्रत्येकाचा वेळ आहे, त्याच्यात कुणी हस्तक्षेप करू पाहत नाही. इवन विकेंड्सला फॉर एक्झाम्पल, की विकेंड्सला पण तुम्हाला असं फोन केला तर बॉस आधी विचारतो, am I bothering you?
की बोलू का?
<laughs> तर तितकं म्हणजे कन्सिडर केलं जातं या ठिकाणी.
हो, हो.
म्हणजे at least for the jobs जे व्हाईट कॉलर्ड आपण म्हणू शकतो किंवा जे एक्सपर्टीज लेवलला जे आहेत ते, कदाचित लेबरची स्टोरी वेगळी असू शकते, पण या जॉब्समध्ये एवढं कन्सिडरेशन आहे. त्यामुळे इथे मी जॉबला आलो आणि इथे जॉब करत करत स्किल असल्यामुळे तुम्हाला एस्टॅब्लिश व्हायला कुठल्याही कंपनीत वेळ जातो, तर तोही वेळ मला इथे गेला. 2-3 वर्षात हळूहळू मी कव्हर करायला लागलो. सुरुवातीला मी एका मोठ्या प्लांटमध्ये एका छोट्याशा युनिटचं ऑटोमेशन बघत होतो. मग एका युनिटचं 2 युनिट, 3 युनिट, 4 युनिट असं करता करता over a period of 10 years, म्हणजे 10 वर्षात साधारण मी तो अख्खा प्लांट, त्याच्यानंतर त्याचाच असलेला अबुधाबी आणि dubai हे दोन्ही प्लांट मी बघत होतो. असं करून माझं प्रमोशन होत गेलं आणि मी एका हुद्द्यावरती येऊन पोहोचलो. तर हा माझा इकडच्या नोकरीचा प्रवास आहे.
नोकरीचा प्रवास आहे. मुद्दा तोच आहे की नोकरी करणारा माणूस अचानक व्यवसायाकडे शिफ्ट होताना त्याच्या डोक्यात काहीतरी एक विचार असतो. तो ट्रान्झिशन पिरियड जो आपण म्हणतो ना की एका पगाराची जी शाश्वती असते की मी महिन्याचे 20-25 दिवस काम केल्यानंतर 30 तारखेला मला माझ्या अकाउंटला हा पगार जमा होणार आहे. ते जे सुख असतं पगारदार माणसाचं, ते ब्रेक करून कुठेतरी म्हणजे ती जी ती तो कम्फर्ट लेवल ब्रेक करून उद्योगाकडे वळणं, म्हणजे तिथे खरं तर शाश्वत काहीच नाही आहे आणि शाश्वतीही कुठल्या गोष्टीची नसते. असं असताना ते धाडस करणं, ती इच्छा मनात जागृत होणं हे फार मोठी गोष्ट आहे तसं बघायला गेलं तर. आणि ती गोष्ट ज्याच्या मनात येते, जो विचार ज्याच्या मनात येतो, त्या माणसाच्या डोक्यात नेमकं काय चाललेलं असतं हे मला तुमच्याकडून जाणून घ्यायचं.
ह्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला एका बॅकग्राऊंडवरती देतो. कसं आहे की आपण म्हणजे मी मुंबईतही नोकरी केलेली आहे, सिमेन्समध्ये होतो किंवा त्याआधी पण छोट्या मोठ्या कंपन्यांमध्ये होतो. तिकडे 8 नंतर काम करणं किंवा तुमच्या ऑफिस अवर्स नंतर काम करणं is expected from you. त्याच्यात काही वेगळं तुम्ही नवीन करताय किंवा काही फार जगावेगळं करताय असं काही नाही आहे. क्लायंटचा कॉल असेल तर तुम्हाला अटेंड करायचा आहे आणि तो सॉर्ट आउट करायचा, ही तुमची जबाबदारी आहे. तिथे जितकं हार्डवर्क आपण करत होतो त्याहीपेक्षा कमी हार्डवर्क इथे मला जॉबमध्ये करायला लागत होतं. हे मी अगदी तुम्हाला मोकळेपणे सांगतोय, कारण तेवढं हार्डवर्क इथे या जॉबमध्ये नाही आहे. तुम्ही जे करता, तुम्ही जर 1-2 तास जास्त घातलात तर कंपनी स्वतः म्हणते की अरे आज तू थांबलास, ओके, म्हणजे thank you, हे तुझ्या सपोर्टमुळे झालं, किंवा या सगळ्या गोष्टी अप्रिशिएट केल्या जातात. पण त्या बॅकग्राऊंडमध्ये मी काम केलेलं असल्यामुळे, म्हणजे मुंबईच्या बॅकग्राऊंडमध्ये काम केले असल्यामुळे कुठेतरी माझ्या आतल्या टेक्निकल माणसाला असं वाटत होतं की त्याचं सॅटिस्फॅक्शन मिळत नव्हतं. मला असं रोज वाटायचं की मी आज गेलो, आजचं काम केलं, किंवा थोडक्यात मुंबईत म्हणायचं झालं तर आजच्या पाट्या टाकल्या आणि मी आलो, असं माझं रेग्युलरचं होतं.
हां.
मी घरी जरी आलो तरी माझी बायको मला विचारायची काय, म्हटलं काय नाही, आजचा टाकून आलो म्हटलं. असं ते माझ्या डोक्यात चालूच होतं. दुसरं कसं आहे की कुठलीही गोष्ट घडण्यासाठी एखादा ट्रिगर यावा लागतो, हे फार महत्त्वाचं आहे. जसं तुम्ही म्हणालात की एक तो ट्रिगर आल्याशिवाय कुठलीही गोष्ट होत नाही.
होत नाही.
तर तो ट्रिगर मिळण्याचं खरं कारण होतं ते कोविड. कोविड काळात सगळ्याच कंपनी, म्हणजे जगभरात सगळ्याच कंपन्यांनी मॅनपॉवर रिड्यूस केली किंवा लोकांना फोर्स लीव्हमध्ये पाठवलं किंवा सॅलरीज कमी केल्या, ह्या सगळ्या गोष्टी घडल्या. आता म्हणजे कंपनीच्या पैशाच्या दृष्टीने ह्या सगळ्या गोष्टी करणं नॉमिनल आहे, पण त्याचा इम्पॅक्ट जो आपल्यावरती पडतो आणि आपल्यावरती पडण्यापेक्षा आपल्या परिवारावरती जो पडतो, ह्याचे पडसाद जर आपण नीट बघितले तर ते फार घाबरवणारे आहेत. माझ्या बाबतीत कोविडने मला काही माझ्याकडनं काही हिरावून नाही घेतलं. म्हणजे कंपनीचे जे काही नॉर्मल डिसिजन्स असतील, सॅलरी कमी करायचे किंवा हे सगळ्यांबरोबर जे झाले ते झाले. पण मी माझ्या आजूबाजूच्या बऱ्याच लोकांना असं पाहिलं की त्यांच्या नोकऱ्या गेल्या आणि ते कित्येक वर्ष इथे गल्फमध्ये काम करत होते आणि they never had a plan B. त्यांच्याकडे प्लॅन बी हा प्रकारच नव्हता. ते अगदी चांगलं, जसं तुम्ही म्हणालात ना, 26ला पगार येतोय ना, मस्त चाललंय ना, शुक्रवार शनिवार मिळते ना, 30 दिवस सुट्टी मिळते ना वर्षातून, जाऊन येऊ शकतो कधी पाहिजे तेव्हा मुंबईला. हा जो प्रकार होता याच्या त्या एका म्हणतात ना सवयीमुळे किंवा त्याच्या कुशनमध्ये आरामात सगळे थांबलेले होते आणि कोविडने येऊन तो झटका दिला आणि त्या झटक्यानंतर काय करायचं हे कुणालाच कळेना. म्हणजे गेली नोकरी, मग आता आपण सडनली उठून इथे जायचं कसं, मुंबईत राहायचं तर राहायचं कसं, कारण इथे दुबईच्या स्वच्छतेच्या किंवा चांगले रस्ते, सगळ्या चांगल्या सुविधा ह्या सोडून मी मुंबईत कसं जाणार, मी तिथे कसा राहणार, मी यांच्याबरोबर कसं राहणार, हे सगळे प्रश्न त्यांना पडायला लागले. आणि त्याहीपेक्षा जास्त ज्यांची मुलं शिकत होती, बऱ्याचशा लोकांची मुलं अब्रॉड शिकत होती, बऱ्याचशा लोकांची इथे शिकत होती, त्या शिक्षणाचं त्यांना काय करायचं, हे खर्च कसे करायचे, ह्या सगळ्या गोष्टीचा मोठा प्रश्न पडू लागला. आणि ह्या गोष्टींचा माझ्यावरती पर्सनली खूप प्रभाव पडला. म्हणजे मला असं वाटायला लागलं की आज मला नाही काढलं ठीक आहे, आज कंपनीला माझी गरज आहे किंवा माझ्याकडे काहीतरी स्किल आहे जे त्यांना हवं आहे, पण ज्या वेळेला ते स्किल संपेल किंवा ज्या वेळेला त्यांना माझी रिप्लेसमेंट किंवा माझ्यापेक्षा कॉम्पिटेटिव्ह दरात काम करणारा माणूस मिळेल, त्या दिवशी काय, त्या दिवशी ते तुम्हाला तेच सांगणार आहेत की maybe you are redundant now किंवा तुमच्याकडनं तेवढं आउटपुट येत नाही. हे माझ्या लक्षात आलं, कारण कंपनी तुमच्यावरती प्रेम करत नसते, जे आउटपुट तुमच्याकडनं येत आहे हा निव्वळ व्यवहार आहे. हां, तुमचं काम आपण इमानदारीने करायचं किंवा आपले एफर्ट्स टाकून करायचं, इथपर्यंत हे सगळं ठीक आहे, पण ज्या दिवशी त्यांची गरज संपते त्या दिवशी तिकडे सेकंड थॉट येत नाही. हा आमच्यासाठी ट्रिगरिंग फॅक्टर होता. आता मी आमच्यासाठी याच्यासाठी म्हणतोय कारण हा व्यवसाय माझ्या एकट्याचा नाही आहे, माझ्याबरोबर माझे पार्टनर्स आहेत, तर ते आम्ही त्या दोघा तिघांनी मिळून हे ठरवलं की बाबा हे आपल्याबरोबर पण घडू शकतो आणि आपलं भविष्य असं उद्या अंधारात असलेलं चालणार नाही. तर हा माझ्या व्यवसायाचा खरा ट्रिगर होता.
अच्छा, म्हणजे ही जी company roots future technical services, ती त्या कोविडच्या त्या अचानक आलेल्या धक्क्यामुळे एक प्रकारचा जो प्रकाश आपल्या डोक्यात पडला, म्हणजे तुम्ही जसं म्हणालात की बऱ्याच लोकांच्या डोक्यात प्लान बी तयार नव्हता, खरोखरच नव्हता.
हां,
म्हणजे जगभरातल्या जवळपास 70 ते 75% लोकांच्या डोक्यात तोवर कधीच असा विचार आला नव्हता की असा कुठला रोग येईल, अशी महामारी येईल आणि मग त्याचे परिणाम एवढे ड्रास्टिक्स असतील की आपण अगदी उद्ध्वस्त होऊ. पण ती एक महामारी आली आणि मानवाला बरंच काही शिकवून गेली. त्यातून जर काही चांगल्या गोष्टी, वाईट गोष्टी झाल्या असतील, त्याच्या तुलनेत दुप्पट चांगल्या गोष्टी झालेल्या आहेत, तर त्याकडे आपण सकारात्मक दृष्टीने पाहायला हवं. या सगळ्या गोष्टींमध्ये जे मी आता म्हणजे ह्याच विषयावरती मी बऱ्याच लोकांशी बोलत आलो आहे, एक अँगल जो आहे ना तो थोडासा भावनिक म्हणा, की जसं सुरुवातीला तुम्ही म्हणालात की मुंबईकराच्या मनातली मुंबई कोणी हिरावून घेऊ शकत नाही. तुम्ही आता दुबईत आहात तरी मनात मुंबई आहे. मुंबई आणि दुबईची तुलना जर करायची झाली, तिकडचं जीवनमान आणि हे इथलं जीवनमान, तर आज तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल?
dubai आणि मुंबईमध्ये कंपॅरिझन करू पाहता जर झालं तर मला कधी कधी असं वाटतं की दुबईत बऱ्याचशा चांगल्या गोष्टीसुद्धा आहेत. म्हणजे सर्वात महत्त्वाची जी गोष्ट मला दिसते की हा मुस्लिम देश असला तरी तुमच्या धर्मा रिलेटेड ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला बऱ्यापैकी मोकळीतपणे करता येतात. हा इकडचा सर्वात मोठा ॲडव्हान्टेज आहे. म्हणजे मी दुबईचं म्हणतोय, मी अबुधाबी किंवा दुसऱ्या इवन त्या छोट्या छोट्या यांचं म्हणत नाही आहे. पण दुबईमध्ये हा ॲडव्हान्टेज असल्यामुळे तुम्हाला इथे ऑलवेज फील ॲट होमचा फील येतो, म्हणजे कम्फर्ट येतो. कारण तुमच्या आजूबाजूला बोलणारी माणसं हिंदी असतात किंवा फार तर फार हिंदी समजणारी असतात. तुमचे आणि त्यांचे जे काही संस्कार आहेत ते मोर ऑर लेस सिमिलर असतात. एखादा होळीचा सण म्हणा किंवा दिवाळीचा सण म्हणा, तुम्हाला रोषणाई दिसते, तुम्हाला गणपतीचे सूर कानी पडतात. हो, इतर कुठल्या गोष्टी म्हणजे नवरात्र असेल तर त्यावेळेला काही गोष्टी घडतात. तर ह्या गोष्टी घडताना तुम्हाला इथे नेहमी दिसतात. त्यामुळे Dubai is like second home, त्याच्यात काहीच डाऊट नाही. आणि इथे ते कम्फर्ट्स असल्यामुळे कधी कधी असं वाटतं की सगळं स्वच्छ झालं, सगळे रस्ते चांगले झाले, सगळं जसं आपल्याला हवं, म्हणजे मुंबईमध्ये आपल्याला जे जे चांगलं करायचं ते जर सगळं चांगलं केलं तर ते दुबईसारखं होऊ शकतं. हा एक भाग झाला त्याचा. पण बाहेरगावी राहण्यासाठी, म्हणजे दुबईच असं नाही मी म्हणतोय, जगाच्या पाठीवरती कुणी कुठेही राहिलं तरी ज्यात तुमचं पालनपोषण झालेलं आहे, जे संस्कार तुमच्यावरती लहानपणीपासून झालेले आहेत ते तुम्ही नेहमीच मिस करणार. छोट्या छोट्या गोष्टी असतात, अगदी मुलांच्या मराठी बोलण्यापासून, आपल्या स्वतःच्या मुलांच्या मराठी बोलण्यापासून ते प्रत्येक सण किंवा आपल्या नातेवाईकांपर्यंत प्रत्येक गोष्टी तुम्ही इथे मिस करता. आता साधीशी गोष्ट द्यायची झाली तर कसं, इथे जनरली मुलं एकमेकांशी इंग्रजीत बोलतात, त्यामुळे somehow you tend to speak in English with your kids असं पण होतं. आणि आपण जेव्हा मुलांशी इंग्रजीत संवाद साधायला सुरुवात करतो ना, तेव्हा त्यांचं मराठीत ऑलरेडी बोलणं इंग्लिशमध्ये ते कन्वर्ट झालेलं असतं, कारण बोलता बोलता बरेच मराठी शब्द येत राहतात सगळ्यांच्या बोलण्यात. आणि मुलांचं तर त्याहीपेक्षा मग ते वाईट होतं, कारण ते इंग्रजीच बोलत असतात आणि मग त्याच्यात मराठी मराठी मराठी, आणि मग ते नाधड मराठी, इंग्रजी त्यांचं चांगलं असतं त्याच्यात काही डाऊट नाही, पण ते मराठी जे आहे ना मग ते फार गढूळ होत जातं. तसं तसं ते होताना इथे दिसतं बऱ्यापैकी. ही एक गोष्ट झाली. दुसरी, मुंबईत सगळे सण संस्काराप्रमाणे केले जातात, ते तिथे सगळे व्यवस्थित आणि ते त्यांच्यावरती अगदी 100% म्हणतात ना, त्यांना माहिती असतं की काय करायचं आहे, प्रोटोकॉल काय आहे, गणपतीला जायचं आहे तर कसं जायचं, कुठे जायचं, काय करायचं, कुठे हळदी कुंकू लावायचं, कुठे पाया पडायचं, हे सगळं कळतं. पण इथे काय आहे, पालक तिकडनं दूर झाल्यामुळे त्यांच्यावरती तो संस्काराचं प्रमाण कमी होत जातं आणि मग तो त्यांच्या नेक्स्ट जनरेशनवर पण ते हळूहळू कमी होत जातं आणि त्यामुळे आपण त्या गोष्टीपासून दूर होऊ लागतो. ते कम्फर्टमध्ये आल्यानंतर हळूहळू त्या गोष्टी सुटत राहतात. हा एक दुसरा त्याच्यातला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं जे मिस करतो ते आपल्या जवळची लोकं जेव्हा कोणी आजारी असतं किंवा कोणी म्हणजे अनफॉर्च्युनेटली पास अवे झालेलं असेल, तर त्या गोष्टीच्या वेळेला तुम्हाला सर्वात मोठी खंत अशी वाटते की अशा क्षणी जेव्हा आपण आपल्या माणसांकडे असायला पाहिजे त्यावेळेला तुम्ही तिथे पोचू शकत नाही. म्हणजे पोचू शकता पण त्याला वेळ जातो.
पण त्याला वेळ.
म्हणजे तो कोणी आजारी असेल, कोणी मित्र असेल किंवा अगदीच कोण घरातलं जवळच असेल, त्यावेळेला तुम्हाला त्याच्या शेजारी असणं गरजेचं असतं. पैसा तुम्ही कितीही पुरवलात तरी माणसाची भर त्या पैशातून होऊ शकत नाही. आणि ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या नेहमीच मिसिंग असतात इकडच्या लाईफमध्ये. अशी काही म्हणजे प्रसंग घडले की त्यावेळेला ते प्रखरतेने वाटतं की अरे आपण बाहेरगावी आहोत. त्यावेळेला असं वाटतं की मी काय इथे. हा म्हणजे रिलेशनचा भाग झाला. आणि last but not the least की क्लायमेट जे आहे, इकडचं क्लायमेट <laughs> सारखं एसीमध्ये राहावं लागतं. ऊन असलं की ते अगदीच 50-55 डिग्रीपर्यंत जातं. म्हणजे इकडे तुम्हाला आयदर गरमी आणि हिवाळ्याचे हे काही जे 2-3 महिने आहेत त्याच्यातच फक्त जो काही आनंद आहे तो. तिकडचा पाऊस मिस करतो, तिकडच्या पावसातला जो प्रवास असतो तो मिस करतो. रेनकोट घालणं, छत्री घालणं, तिकडे टपरीवरती उभं राहून पावसात एखादी कटिंग घेणं, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या इथे तुम्हाला म्हणजे किती पैसे ओतलात, किती कृत्रिम पाऊस पाडलात तरी तुम्हाला तो आनंद मिळू शकत नाही. <laughs> तर त्या गोष्टी मिस होतात इथे.
मुंबईतलं जे पाणी तुंबण्याचं प्रमाण आहे आणि त्यातही आनंद शोधणारा मुंबईकर आहे, तोही तुम्ही मिस करत असाल नक्कीच. म्हणजे तुम्ही ते चाणाक्षपणे बोलणं टाळलं, पण मुंबईत जे पाणी तुंबतं आणि त्यातून वाट काढत जाणारा मुंबईकर जो असतो ना, तो इथे दुबईत कुठेतरी हरवल्यासारखं वाटतं. ठीक आहे, पण ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, ह्या कुठेतरी मनाच्या एका कोपऱ्यात ठेवून आपण जेव्हा आपल्या सांपत्तिक उत्कर्षाकरता किंवा जर आपल्याला काहीतरी वेल्थ क्रिएशन करायचं आहे तर या कुठेतरी जी तडजोड करावी लागते ती ही तडजोड होती. ही तडजोड दुबईत येऊन जर सुधीरजी करतायत तर त्यांना त्याचे पूर्ण मार्क्स मी देईन. पण मुंबईत राहून, महाराष्ट्रात राहून जर आपल्याला उद्योग व्यवसायाकडे वळता येत नसेल आणि जर आपल्याला आपल्याच उत्पन्नाची साधनं जर विस्तीर्ण करता येत नसतील तर ती चूक आपली. आज आपलं मायदेश सोडून किंवा आपली मराठमोळी भूमी सोडून इथे परदेशात येऊन ज्यांनी आपल्या कर्तृत्वाच्या जोरावरती नोकरी, उद्योग, व्यवसाय हे सगळं सेट करत इथपर्यंत सगळं काही सुरळीत चालवत आणलेलं आहे, यांची उदाहरणं मी तुमच्या पुढे यासाठीच ठेवतोय की सगळ्यांनीच दुबईत यावं अशी माझी इच्छा नाही आहे, पण तुम्ही जिथे आहात तिथे प्रामाणिकपणे आणि सचोटीनं जर व्यवसाय केला तर दुबईत जे काही ऐहिक भौतिक सुखांची जी काही साधनं आता आपण ऐकली सुधीरजींच्या गप्पांमधून, ती साधनं आपण मुंबईतही क्रिएट करू शकतो. त्यासाठी फक्त आपल्याला एक दूरदृष्टी हवी, एक विजन हवं. ते विजन तुमच्यात निर्माण व्हावं हीच सदिच्छा. याच नोटवर आमच्या ह्या गप्पांना मी इथे विराम देतो. सुधीरजी, तुम्ही वेळात वेळ काढून, म्हणजे तुमचं आता हे ह्या कंपनीचं जे काही काम सुरू आहे इथे दुबईत, तुम्ही जसं म्हणालात की इथे सगळं आपापल्या वेळेनुसार फुर्सत से चलता है, पण तरीसुद्धा या कामाला कुठेतरी गांभीर्यानं घेतलं जातं, त्यालाही वेळ द्यावा लागतोय. त्यातूनही तुम्ही आमच्यासाठी वेळ दिलात, त्याबद्दल तुमचे आभार. आणि आमच्या प्रेक्षकांना तुम्ही या सगळ्या म्हणजे निव्वळ ह्याला कोरडी चर्चा न म्हणता एक कुठेतरी भावनिक ओलावा दिला, त्याबद्दल तुमचे धन्यवाद. तर मित्रो, दुबईतला हा जो प्रवास आहे तो अजून पुढे चालणार आहे. अनेक उद्योजकांशी आपण गप्पा मारणार आहोत, चर्चा करणार आहोत. त्यातून जे काय उलगडते तुमच्यासमोर आहे. तुम्हाला ते कसं वाटतं हे मात्र कमेंट्स करून कळवायला नक्की विसरू नका. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.